मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये बऱ्याच महिला राजकारणी आहेत की ज्यांनी राजकारणामध्ये मोठं यश संपादन केलं. मात्र यातील काही राजकारणी या सतत चर्चेत असतात ते त्यांच्या सौंदर्यामुळं. यातील काही महिला राजकारणी तर इतक्या सुंदर आहेत की त्यांची चर्चा, त्यांची तुलना ही बॉलिवूडमधील देखील हिरोईनपेक्षा त्या जास्त भारी आहेत. यामध्ये अशा कोण आहेत महाराष्ट्रातील महिला राजकारणी की ज्यांच्या सौंदर्याची सतत चर्चा होत असते? बघा, यामध्ये आपण पहिल्या येतात त्या म्हणजे प्रणिती शिंदे. जवळपास 40पर्यंत गेलेल्या प्रणिती शिंदे सध्या अविवाहित आहेत. मध्यंतरी राहुल गांधी यांच्यासोबत त्यांच्या विवाहाच्या बऱ्याच चर्चा माध्यमामध्ये आल्या होत्या. त्यासुद्धा सतत त्यांच्या सौंदर्यामुळं चर्चेत असतात. त्या सोलापूरमधून आत्तापर्यंत आमदार होत्या, आता त्या सोलापूर लोकसभेतून खासदार म्हणून निवडून आलेल्या आहेत. दुसरं आपलं नाव घ्यावं लागेल ते म्हणजे अमृता फडणवीस. अमृता फडणवीस या सतत त्यांच्या पेहरावामुळे चर्चेत राहतात. माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या त्या पत्नी आहेत. ते सध्या बऱ्याच सोशल साईटवर सतत त्या चर्चेत राहतात आणि खास करून त्यांच्या पेहरावामुळे त्या नेहमीच चर्चेत राहतात. तिसरं नाव या ठिकाणी घ्यावं लागेल ते म्हणजे रुपालीताई चाकणकर. रुपालीताई चाकणकर यांना कोण ओळखत नाही आहे. सध्या त्या खडकवासला विधानसभेसाठी म्हणून विधानसभेची तयारी करत असून राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाच्या त्या नेत्या असून त्यांच्यासुद्धा सौंदर्याची सतत चर्चा होत असते. त्या पुढचं जे नाव येतं ते म्हणजे सरोज अहिरे. सरोज अहिरे यासुद्धा आमदार असून नाशिकमधील देवळाली या विधानसभा मतदारसंघाचं ते प्रतिनिधित्व करतायत. सध्या ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार यांच्या गटामध्ये आहेत. त्यांचीसुद्धा बरीच चर्चा होत असते. त्या पुढचं नाव येतं ते म्हणजे नमिता मुंदडा. नमिता मुंदडा या बीडमधील केज या विधानसभेच्या त्या सदस्य आहेत. त्या भारतीय जनता पक्षाकडून मागच्या विधानसभेमध्ये 2019ला आमदार म्हणून निवडून आल्या होत्या. त्या देखील अतिशय तरुण आणि सुंदर आणि पेहरावामुळे सतत त्या देखील चर्चेत असतात. त्या पुढचं नाव घ्यावं लागेल ते म्हणजे मेघना बोर्डीकर. मेघना बोर्डीकर यासुद्धा भारतीय जनता पक्षाच्याच आमदार असून त्या परभणी जिल्ह्यातील जिंतूर या विधानसभेचं ते प्रतिनिधित्व करतायत. त्या पुढचं जे नाव आहे ते म्हणजे रोहिणी खडसे. रोहिणी खडसे अर्थातच एकनाथरावजी खडसे यांच्या त्या कन्या असून सध्या त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटामध्ये त्या सध्या कार्यरत असून त्या जळगावमधील त्या माजी आमदार आहेत. त्या पुढचं नाव जे येतं ते म्हणजे देवयानी फरांदे. देवयानी फरांदे या नाशिकमधून आमदार असून नाशिक मध्यमधून त्या भारतीय जनता पक्षाच्या त्या आमदार आहेत.
त्या पुढचं जे नाव आपल्याला घ्यावं लागेल ते म्हणजे अदिती सुनील तटकरे. आणि अदिती सुनील तटकरे या अतिशय तरुण आमदार असून त्या मंत्री आहेत आणि श्रीवर्धन, रायगडमधील श्रीवर्धन या विधानसभा मतदारसंघाचे ते प्रतिनिधित्व करत आहेत आणि ते सध्या अजितदादा गट यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ते सध्या कार्यरत आहेत. यामध्ये पुढचं अजून एक महत्त्वाचं नाव आपल्याला घ्यावं लागेल ते म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मी उद्धव ठाकरे यासुद्धा सतत चर्चेमध्ये राहतात.
मित्रांनो, यापैकी सगळ्यात भारी आणि तुमच्या आवडीची महिला राजकारणी कोण ते कमेंट करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.